Vitthal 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 Vitthal.
Vitthal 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 Vitthal. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागस्सतिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची मीरा, दुसरे चरण संतांची मीरा, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची मीरा, संत कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु तुका दास तुका. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा ओ दयाळा, करुणा करा ओ दयाळा, करुणा करा ओ दयाळा, करुणा करा ओ दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
हे दुःख
मारुती नंदन,
हे दुःख
भंजन, मारुती नंदन.
सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसुनी पावले श्री श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भक्तायसी जाणज देही उदास, गेले आशा पाशा निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, निर्वाणी गोविंदासे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेंदी, विषय तो त्यांचा झाला नारायण. ना आवडे जनधन माता पिता, तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणी, विषय तो त्यांचा झाला नारायण. ना आवडे जनधन माता पिता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन सेवेकरिता घेतलेला अभंग जगद्गुरु जगद्गुरु जगद्वंदिने देहूचे सुप्रसिद्ध संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आज आपण कीर्तन सेवेकरिता घेतलेला आहे. अभंगाला सुरुवात करण्या अगोदर परिहार द्यायचा तो असा की आज आपण या पवित्र पावन भूमीमध्ये म्हणजे आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव,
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 दैवताचे नाव सीतेश्वर, दैवताचे नाव सीतेश्वर, हो दैवताचे नाव सीतेश्वर, दैवताचे नाव सीतेश्वर, चौऱ्याऐंशी कलसा भेटी मेळा,
चौऱ्याऐंशी
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सीतेश्वर. जवळजवळ साडेसातशेहून अधिक वर्षापूर्वी या भूतलावरती ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योगियांचे योगी या पुण्यनगरीमध्ये अवतीर्ण झाले आणि याच ठिकाणी त्यांनी संजीवनी समाधी घेतली. अशा या पवित्र पावन स्थळी मला या ठिकाणी कीर्तन करण्याची जी संधी दिली ती म्हणजे Harikirtan Prabodhiniचे संचालक आपले गुरुजी हरिभक्त परायण जेवणे महाराज आणि आमच्या ताई यांनी मला या ठिकाणी कीर्तन करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगाचा सरळ सरळ अर्थ असा आहे की मी भक्त आहे अशा बुद्धी बुद्धीबाबत जे उदास असतात ते खरे भक्त जाणावे आणि त्यांची आशा पाशातून सुटका झालेली असते आणि केवळ विषयच हा त्यांचा एक नारायण झालेला असतो. आणि अशा भक्तांवरती निर्वाणीचं संकट जरी आलं तरी भगवान परमात्मा मागे पुढे उभा राहून त्यांचा सांभाळ करतो. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. म्हणजे चांगल्या कामाला नेहमी सहकार्य केलं पाहिजे आणि जर त्याला कोणी आडकाठी घातली किंवा भय भीती दाखवली तर त्याला नरकात जाणं चुकत नाही, अशा स्पष्ट भाषेमध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला या अभंगातून सांगतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भक्त ऐसी जाण जे देही उदास. भक्त हा कसा असावा असला पाहिजे या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात. उदास म्हणजे काय तर देहा देहावरील ममत्व सोडून देणे. बघा, देहा ज्याप्रमाणे एखादा प्रवासी धर्मशाळेमध्ये एखादा प्रवासी धर्मशाळेमध्ये मुक्कामासाठी येतो आणि त्या ठिकाणी तो रात्रभर थांबतो, परंतु तो हा विचार करत नाही की ह्या धर्मशाळेच्या बांधकामासाठी किती किती खर्च आला पाहिजे असेल किंवा याचं लाईट बिल किती आलं असेल किंवा याला रेती वाळू सिमेंट किती लागला असेल, असा विचार तो करत नाही आणि तो सकाळी उठून निघून जातो. संत महात्मे देखील आपल्याला याच पद्धतीने सांगतात की तुम्ही जीव जीवन जगत असताना अशा पद्धतीने जीवन जगा, म्हणजे ज्याप्रमाणे वस वस्ती कर वस्ती आला वस्ती कर वस्ती आला वस्ती कर
वस्ती आला वस्ती कर वस्ती आला.
प्राप्त काळी उठोनी गेला, प्राप्त काळी उठोनी गेला, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी. वस्ती कर वस्ती आला, प्राप्त काळी उठून गेला, तैसे असावे संसारी जोवरी प्राप्तनाची दुरी. ज असे अशा पद्धतीने भक्तांची जी लक्षणं असतात, ज्याप्रमाणे भक्ताची या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला दोन प्रकारचे भक्त सांगतात. ते म्हणजे एक देहाने उदास असतो आणि दुसरा भक्त म्हणजे त्यांची आशा पाशातून सुटका झालेली असते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
उदास भक्त म्हणजे जे संत महात्मे भगवान परमात्म्याने अनेक अवतार घेतले आणि त्यामध्ये जे संत होऊन गेले ते देहाबद्दल उदास असतात. त्याच्यावरती ज्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय देहू या ठिकाणी भगवान अवतार अवतारास आले त्यावेळी बघा जिजामातेचा भाऊ त्या ठिकाणी देहू या गावामध्ये आला आणि आल्यानंतर घरी भाऊ आल्यानंतर बहिणीला फार आनंद होत असतो. भाऊ आल्यानंतर जिजामातेचं असं झालं की याला जेवणासाठी काय करू आणि काय न काय नको असं झालं. आणि तिने जगद्गुरु तुकोबारायांना विनंती केली की आजच्या दिवस तुम्ही भंडारा डोंगरावरती जाऊ नका, माझा भाऊ आज या घरी आलेला आहे, त्याला मी स्वयंपाक करते, तर त्याच्यासोबत तुम्ही जेवणासाठी बसा. जगद्गुरु तुकोबारायांनी आधी नकार दिला, परंतु विनंती केल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय थांबले आणि जगद्गुरु तुकोबाराय तुळशी वृंदावनापाशी भजन करत बसले. आणि जिजामाताने मात्र आनंदाने स्वयंपाक करायला गेली आणि आनंदाने स्वयंपाक करताना आनंदाच्या भरामध्ये जिजामातेच्या हातून प्रत्येक पदार्थामध्ये मीठ घालायचं जिजामाता विसरली. दोघांनाही ताट केले जगद्गुरु तुकोबाराय आणि सांगायचं तात्पर्य भक्त देहाचे उदास कसे असतात. जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यांचे मेहुणे दोघेही जेवणासाठी बसले. बसल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांनी एकामागून एक घास सर्व ताटातलं अन्न संपवलं आणि त्यांचे जो मेहुणे होते त्यांनी मात्र चाखत माखत ते पदार्थ त्यांनी खाल्ले. जिजामातेला जरा हे वाटलं की माझा भाऊ आज काही पोटभर जेवलेला दिसत नाही, त्याच्या मनामध्ये खंत वाटली. आणि ते दोघं जेवल्यानंतर जिजामातेने स्वतःसाठी ताट केलं, जेवणासाठी बसली आणि बसल्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की या कोणत्याही पदार्थामध्ये मी मीठ घालायचं विसरले. तशीच ताटावरून उठली, तडतड जगद्गुरु तुकोबारायांकडे गेली, का हो तुम्ही मला सांगायचं ना की एकाही पदार्थामध्ये मीठ नाही, माझा भाऊ आज तुमच्यामुळं उपाशी राहिला. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय म्हणले की काय खातो आम्ही कासया सांगाती, काय खातो आम्ही कासया सांगा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले की मी काय खातो, कशासोबत खातो याचं भान मलाच राहत नाही, तर तुझ्या भावाचं मी काय सांगू. अशा पद्धतीने भक्त हे उदास असतात. म्हणून अभंगाचं प्रथम चरण.
भक्त ऐसे जाण, भक्त ऐसे जाण, जे जेही उदास, जे जेही उदास. ओ भक्त ऐसे जाण, आ भक्त ऐसे जाण, जे जेही उदास, जे जेही उदास. टाळ्या टाळ्या.
गेले आशा पाश निवारणी, गेले आशा पाश निवारणी, गेले आशा पाश निवारणी, गेले आशा पाश निवारणी. भक्त ऐसे जाण, भक्त ऐसे जाण, जे देही उदास, जे देही उदास. आ भक्त ऐसे जाण, आ भक्त ऐसे जाण, जे देही उदास, जे देही उदास.
भक्त ऐसे जाण जे देही उदास, गेले आशा पाशा निवारुणी. अशा भक्तांना आशा देखील माणसं आशाबद्ध जन काय जाणे नारायण. जो मनुष्य या आशापाशामध्ये गुंतला, जखडला गेला, तो काही एक वेळ साखळदंडाने बांधलेला मनुष्य ती साखळी तुटू शकते, लेकिन परंतु आशा ज्या माणसाला आशा ही जडलेली असते तो काही माणूस भगवंताला जाणू शकत नाही, भगवंताची भक्ती करू शकत नाही. म्हणून आशाबद्ध जन काय जाणे नारायण, आणि विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा
झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
नवड जनार्दन माता पिता, नवड जनार्दन माता पिता, नवड जनार्दन माता पिता, नवड जनार्दन माता पिता.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
एका भक्तांचा केवळ विषय हा एकच नारायण झालेला असतो आणि त्यांना जन धन माता पिता यांची फारशी आवड देखील राहिलेली नसते. जन माणसाला का आवडू नये, तर जन हे आपल्याला कशाही पद्धतीने आपण जगलो तरी नावच ठेवतात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जन माणसाला आवडू नये, धन देखील माणसाला आवडू नये. का आवडू नये, तर धनाच्या पाठीमागे अनेक प्रकारचे विकार हे जडलेले असतात, म्हणून धन देखील माणसाला आवडू नये. आणि माता पिता का आवडू नये असं जगद्गुरु तुकोबाराय का हो, ज्या माता ज्या भक्त पुंडलिकाने भगवान परमात्म्याची माता आई वडिलांची सेवा करून भगवान पांडुरंग परमात्म्याला पंढरपूर या क्षेत्री भगवंत आले, ते फक्त आई वडिलांची सेवा केल्यामुळेच. आणि अशा तर इकडे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की माता पिता आवडू नये, तर भरताने आईचा त्याग केला आणि प्रल्हादाने वडिलांचा त्याग केला. अशा पद्धतीचे जर आई वडील असतील तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात नावडे जनधन माता पिता. म्हणून अभंगाचं तिसरं चरण निर्वाणी गोविंदास.
निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे,
निर्वाणी गोविंदो असे मागे पुढे, निर्वाणी गोविंदो असे मागे पुढे,
निर्वाणी गोविंदे असे मागे पुढे, निर्वाणी गोविंदे असे मागे पुढे.
निर्वाणी गोविंदो असे मागे पुढे, निर्वाणी गोविंदो असे मागे पुढे.
काहीच साकडे पडोने दी, काहीच साकडे पडोने दी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनार्दन माता पिता.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेती. अशा प्रमाणे भगवान निर्वाणी म्हणजे संकटाच्या काळी भगवान परमात्मा ज्यावेळी द्रौपदीचं वस्त्रहरणाच्या वेळी भगवंताचा तिने धावा केला आणि भगवान परमात्मा भक्तासाठी धावून येण्यासाठी एका क्षणाचाही विचार न करता त्या ठिकाणी आले. अशा अनेक भक्तांसाठी भगवंत संकटाच्या वेळी भगवंत त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस हजर झाले. असे एक भागवतामध्ये कथा आलेली आहे, ती म्हणजे गजेंद्र. गजेंद्र नावाचा एक हत्ती होता आणि त्याच्या कुटुंबासोबत तो एका जंगलामध्ये राहत होता. राहत असताना त्या जंगलामधून फिरत असताना त्याला एक पा नदी दिसली आणि त्या नदीमध्ये तिला त्याला आंघोळ करायची एक लहर आली, पोहण्याची लहर आली आणि त्याच्या कुटुंबासोबत त्या नदीमध्ये आनंदाने तो पोहू लागला आणि त्याच्या सर्व नातेवाईक देखील त्या ठिकाणी आनंदाने एकमेकांच्या अंगावरती सोंडीने पाणी टाकत होते. आणि अशा सर्व काही आनंदाने चालू असताना थोड्या वेळाने त्याचा पाय कोणीतरी पकडल्यासारखं त्याला वाटलं आणि पाय नंतर असं लक्षात आलं की पाय त्याचा एका मगरीने पकडलेला आहे. त्याने त्याची सर्व ताकद लावून ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा पाय आणि त्या मगरीच्या तोंडामधून सुटेना. दिवस सरला, रात्र होण्याची वेळ जशी जशी जवळ आली तसे तसे त्याच्या जवळचे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक एक एक करून निघून जाऊ लागले. अशा पद्धतीने नातेवाईक गेले आणि नंतर शेवटी घरातली जी काही मंडळी होती ती देखील एक एक करून त्या ठिकाणावरून निघून गेले. नंतर त्याला असं समजलं की भगवान परमात्म्याशिवाय माझी या मगरीच्या तोंडामधून कोणीही सुटका करू शकत नाही. म्हणून त्या ठिकाणी कमलाचं फूल होतं, त्याने ते त्याच्या सोंडेमध्ये पकडलं आणि भगवान परमात्म्याचा त्याने धावा केला. हे जगदीश्वरा, हे परमेश्वरा,
कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लाभियेला, वेळ का सकया लाभियेला.
कोठे हे जगदीश्वरा, हे परमेश्वरा, आता तुलाच मा तुलाच मला याच्यातून या संकटामधून तुलाच माझं रक्षण करायचं आहे. ज्यावेळी भगवान परमात्म्याने त्याने हाक मारली त्यावेळी भगवान परमात्मा रुक्मिणीसोबत जेवण करायला बसले होते आणि भगवंत भक्ताच्या हाकेला एका क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी आले आणि तात्काळ त्याची त्या मगरीच्या तोंडामधून भगवंताने सुटका केली. मग हा जो गजेंद्र होता त्याने काही एकाच जन्मामध्ये भगवंताची एवढी भक्ती केली होती का, एवढं नामस्मरण केलं होतं का, एका शब्दाला भगवंत त्याच्या त्याची सोडवणूक करण्यासाठी आले तर नाही. जे काही आपण भगवान परमात्म्याची भक्ती करतो, नामस्मरण करतो, हे अनेक जन्मापासून आलेली भक्ती असते. तो आधीच्या जन्मामध्ये तो आधीच्या जन्मामध्ये एका रवीना देशाचा राज, जो हत्ती होता तो एका रवीना देशाचा राजा होता आणि तो राजाचा राज्यभार सांभाळत असताना तो भगवंताचा नामस्मरण करत बसायचा आणि नामस्मरण राज्याचा सर्व कारभार भगवंतावरती सोपवून तो भगवंताची फक्त नामस्मरण करत बसायचा. आणि त्यावेळी त्या ठिकाणावरून एक ऋषी आले आणि ऋषी आल्यानंतर तो भगवंताचं नामस्मरण करत असताना त्याचं लक्ष काही त्या ऋषींकडे गेलं नाही आणि त्या ऋषींना एक वाईट वाटलं की मी या ठिकाणी आलो तरी देखील तरी देखील हा काही लक्ष देईना माझ्याकडे, सॉरी थोडंच नाही, तरी देखील हा काही माझ्याकडे लक्ष देईना आणि असा जड अंतकरणाचा झालास हत्तीसारखा, म्हणून तू तात्काळ हत्ती होशील. आणि जो गजेंद्र भगवान परमात्मा त्याच्या एका हाकेला धावून आले तो गजेंद्र म्हणजे ज्याच्या भगवंताने मगरीच्या मुखामधूनच सुटका केली तो हा गजेंद्र. म्हणून भगवान परमात्म्याची भक्ती ही अनेक जन्माची असते. विठ्ठल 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 विठ्ठल. कीर्तन करा आज खरं तर पहिल्यांदाच या नारदाच्या गादीवरती महाराजांच्या मुळे मला या ठिकाणी आळंदी या पवित्र पावन ठिकाणी कीर्तन करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करते. आणि काही चुका तर भरपूर आहेत, परंतु याच्यातूनच पुढे सुधरून चांगला अजून अभ्यास करण्याचा नक्की प्रयत्न करेन. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय.